जय श्री कृष्ण. वैशाली काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे टमाट्याची आमटी. ती कशी बनवायची तुम्हाला सांगते मी. मी इथे तीन टमाटे घेतले, तुम्हाला जेवढे लागतील तुमच्या हिशोबाने तुम्ही घ्या. मी घेतले इथे तीन टमाटे घेतले. इथे एक दोन या हिरव्या मिरच्या घेतल्या, लाल झाल्या आहे पण त्या. इथे लसूण घेतला आहे, इथं अद्रक घेतली आहे, इथं थोडे धने घेतले. थोडेच का घेतले, कारण ऑलरेडी आपल्या काळ्या मसाल्यामध्ये धने वगैरे राहतात. इथं थोडे धने घेतले, खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि इथे एक कांदा घेतला आहे. मसाल्यात कांदा राहतोच काळ्या मसाल्यामध्ये. आणि मुगाची डाळ घेतली, इथं मुगाची डाळ आहे काळ्या मसाल्याच्या आमटीला. आणि इकडे मी हे घेतलेलं आहे आपला काळा मसाला थोडा, लाल मिरची पावडर आणि एव्हरेस्ट मटन मसाला थोडासा टाकला याच्यात आणि थोडीशी हळद. आता मी बनवणार आहे टमाट्याची काळ्या मसाल्याची आमटी. आता मी इथे घेतलं आहे कांदा कापून, इथे घेतलं आहे खोबरं कापून. आता इकडे ठेवला आहे मी तवा गरम करायला. आता ते टाकते मी, तेल टाकते. तेल टाकलं का आपल्याला टाकायचं आहे कांदा. हे कांदा टाकायचा आहे भाजायला. कांदा टाकला आपला. आता टाकायचे आपल्याला खोबरं. आता आपल्या इथे टाकलं होतं ना, आता धने आणि मिरची टाकते, हिरवी मिरची. पण मग ते हिरव्या मिरच्या टाकायची एक दोन एक दोन भाज्यांना. पण आता ना थोडीशी लाल झालेली होती तर ती टाकली आहे बघा. आता आपलं हे इथं मी हे केलं आहे. आता हे सगळं हळूहळू असं छान भाजून घ्या. धने, खोबरं, कांदा आणि एक दोन हिरव्या मिरच्या. आता हे सगळं झालं आपलं भाजून व्यवस्थित. आता मी इथे घेणार काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथं थोडंसं तेल टाकलं आहे मी. आता तुम्हाला सांगितलं होतं ना मी टमाट्याच्या आमटीला मुगाची डाळ घेतली आहे. आता ही थोडीशी इथं मुगाची डाळ आहे ना, मी जास्त नाही घेतली, तुमच्या हिशोबाने तुम्ही घ्या. आमच्या घरात दोन तीनच माणसं आहे ना, त्याच्यामुळं ना थोडं थोडंच. आता ही मुगाची डाळ ना अशी छान भाजून घ्या, ते अशी छान भाजून घ्या, अशी गवळे गवळे छान भाजा. कारण ना मुगाची डाळ मी तुम्हाला आधी सांगितलीच होती मुगाची डाळ घ्यायची, त्या पाहिजे मुगाची डाळ येते ना. हां, इथे अशी झाली. आता ही अशी झाली मुगाची डाळ. मग अशी निघणार नाही ना, तर आपण ना थोडीशी अशी पाण्यात भिजू घालायची. ते अशी पाण्यात पाण्यामध्ये भिजू घालायची, कारण पाटावर वाटल्या जाते पण मिक्सरमध्ये अशी निघत नाही मुगाची डाळ. तर थोडी भिजली का मग निघते. पाटा वरवटा असला तर अशी आपण वाटू शकतो, पण माझ्याकडं आता सध्या पाटा वरवटा नाही आहे, पण ते ना मी वापरत नाही आहे. आता दुसरा नवीन आणणार आहे मी पाटा वरवटा. आता हे अशी भिजू घालायची पाण्यामध्ये पाच दहा मिनटं, दहा एक मिनटं, आणि नंतर हे मग मिक्सरमध्ये काढून घ्यायची. आता मिक्सरमध्ये तुम्ही काढून घेतला, हे बाई ते मसाला काढून घेतला आहे मी, काळा मसाला. आणि आता हे नंतर आपण मुगाची डाळ भिजत टाकली होती ना, ती पण काढून घेतली. पाट्या वाटायची पण नाही आहे माझ्याकडं, तर मी मिक्सरमधून काढून घेतली. ही इथं आपले सगळे मसाले, हे इथं टमाटे मी एक इथं चिरून बारीक करून घेतलं आहे. आता इकडं ना कढई ठेवली बघा, तेल टाकलं, तेल गरम झालं आहे आणि हे इथं हे गरम पाणी करून घेतलं आहे. गरम पाणी करून घ्यायचं भाज्यांना. आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये मसाला. गरम चांगलं तेल ना गरम चांगलं होतं छान, भाज्यांना तडका छान बसतो. हे बाई इथे छान भाजले आपल्याला. आता हे मसाले सगळे मसाले ना मी ना ह्याच्यात काढून घेतले होते ना, हे बाई आपल्याला हे मसाले टाकायचे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. हे बाई हे चांगलं परतून घ्यायचं हे असं. आणि आपल्या आता इथं मी घेतलं होतं हे बघा, हे हे मसाल्याला चिटकाला आहे थोडंसं, ते असं गरम पाणी ओतून आता हे थोडंसं पाणी ना ह्याच्यात ना असं टाकून द्यायचं आणि असं चांगली छान ग्रेव्ही होऊ द्यायची. कारण मी पाणी टाकून दळीत नाही ना, त्याच्यामुळं ना थोडंसं जाडसर जाडसर राहते. आणि जाडसर दळल्याला ना थोडंसं खूप भाज्या चवदार बनतात आणि खूप छान होत्यात. आता टमाट्याची आमटी तुम्ही करून बघा अशी काळ्या मसाल्याची टमाट्याची, खूप छान होते. त्या बघा असं ना आता हे ना थोडं थोडं पाणी टाकायचं, बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवर ना अशी छान ग्रेव्ही करून घ्यायची. तुम्हाला जसं वाटेल तसं तुमच्या प्रमाणे मीठ टाका तुम्ही. बघा हे बघा हे छान बघा कशी कशी तरी आली भाजीला. बघा लोखंडाच्या कढईत भाज्या करून घेतल्या ना तर खूप तरी येते. थोडे जरी तेल टाकलं ना खायला तर इतकी चवदार लागते. आणि मी त्याच्यामध्ये ओतून घेते ना, कारण तुम्हाला असं वाटेल की डबल डबल कुठं ना होतं ह्या कढईतलं त्या कढईमध्ये. टमाटर टाकते, टमाटर घेतलं होतं ना त्या बाई, ते असं टमाटर टाकून हे छान असं परतून मुगाची डाळ घेतली होती ना थोडीशी वाटून मिक्सरमध्ये काढून, त्या बाई अशी मुगाची डाळ हे टाकून त्या बाई असं करायचं. हां बघा थांबा.